मित्रांनो, आपण अनेकदा लघवी थांबवणं, झोपताना अंथरुणाजवळ मोबाईल ठेवणं, जेवताना भरपूर पाणी पिणं अशा काही गोष्टी अगदी सहजपणे करतो, पण या सवयी आपल्या शरीरावर गंभीर दुष्परिणाम करत असतात. आरोग्यविषयक वैज्ञानिक संशोधन आणि तज्ज्ञांच्या निरीक्षणातून सिद्ध झालेल्या अशा 8 घातक सवयी ज्या की आपल्या शरीरावर हळूहळू घात करत असतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर बघूया त्यातली पहिली आणि वाईट अशी सवय, ती म्हणजे लघवी थांबवणं किंवा लघवीला जाण्यास टाळाटाळ करणं, लघवी रोखणं. बऱ्याचदा कामामुळे किंवा इतर कारणामुळे माणसं लघवी आली तरी रोखून धरतात, पण ही सवय किडनीवर ताण आणते. दीर्घकाळ लघवी रोखल्यास मूत्रपिंडात म्हणजेच किडनीमध्ये जंतू संसर्ग होण्याचा धोका वाढतो. परिणामी UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होऊ शकते. विशेषतः महिलांनी ही सवय टाळणं अत्यंत महत्वाचं आहे. यामुळे रक्तदाब वाढून हृदय व इतर अवयवावर याचा ताण येऊ शकतो. दुसरी वाईट सवय म्हणजे सतत बोट मोडणे. बऱ्याच जणांना अगदी तासा तासाला बोट मोडण्याची सवय असते. बोट मोडताना जो आवाज होतो तो बुडबुड्यांच्या फुटण्यामुळे असतो, परंतु ही सवय सातत्याने केल्यास सांध्याभोवतीचे जे स्नायू असतात त्यांच्यावर ताण येतो. त्यामुळे भविष्यात सांधेदुखी किंवा कमी वयातच सांधे झिजण्याचा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. त्यातली तिसरी वाईट सवय ती म्हणजे जेवताना भरपूर पाणी पिणं. मित्रांनो, आपण जेवताना जास्त पाणी पिल्यास पचनरस विरळ होत जातो आणि पचनक्रिया मंद होते. त्यामुळे अन्न नीट पचत नाही. शिवाय गॅसेस, अपचन आणि पोट फुगण्याच्या समस्या अशा गोष्टी यामुळे होऊ शकतात. त्यामुळे जेवताना अगदी थोडंसं पाणी घोट घोट करून प्यावं आणि जेवण झाल्यानंतर साधारण अर्धा तासानंतर पाणी प्यावं. यातली चौथी वाईट सवय ती म्हणजे सतत सलग बसून राहणं. ऑफिसमध्ये किंवा घरी तासन तास बसून राहणं आरोग्यास अत्यंत घातक आहे. यामुळे रक्तप्रवाह मंदावतो आणि शरीरात रक्ताच्या गाठी म्हणजेच ब्लड क्लॉट्स निर्माण होऊ शकतात, ज्याचा परिणाम थेट हृदयावर होतो. तसेच वजन सुद्धा यामुळे वाढू शकतं आणि इतर देखील अनेक समस्या आणखी गुंतागुंती यामुळे निर्माण होऊ शकतात. पाचवी वाईट सवय ती म्हणजे रात्री फोन उशाखाली किंवा अंथरुणाजवळ ठेवून झोपणं. मित्रांनो, मोबाईल मधून होणारे रेडिएशन मेंदूवर आणि शरीरावर वाईट परिणाम करत असतात. झोपेच्या वेळेस फोन डोक्याजवळ ठेवल्यास झोपेची गुणवत्ता बिघडते, डोकेदुखी, मानसिक अस्वस्थता आणि थकवा वाढू शकतो. त्यामुळे झोपताना आपला मोबाईल आपल्या शरीरापासून 3 फूट किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावर ठेवावा. तसेच झोपण्याच्या 1 तास अगोदर आणि सकाळी उठल्यावर निदान सुरुवातीचा 1 तास मोबाईल बघू नये. सहावी वाईट सवय ती म्हणजे खूप गरम अन्न खाणं.
खूप तापलेल्या अन्नाचा थेट संपर्क अन्ननलिकेशी होतो आणि त्यामुळे अन्ननलिका जळण्याचा धोका असतो. दीर्घकाळ ही सवय राहिल्यास अन्ननलिकेच्या पेशींमध्ये बदल होऊन कॅन्सरचा धोका सुद्धा यामुळे निर्माण होऊ शकतो. सातवी वाईट सवय, रात्री उशिरा जेवणं आणि उशिरा झोपणं. आजकाल कित्येक माणसं कारण नसताना रात्री उशिरा जेवतात आणि परिणामी उशिरा झोपतात, पण याचे दीर्घकालीन आणि गंभीर परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. रात्री उशिरा जेवल्यानं अन्नाचं नीट पचन होत नाही आणि त्यामुळे बद्धकोष्ठता, गॅसेस अशा पोटाच्या समस्या आणि पचनाच्या समस्या निर्माण होतात. शिवाय उशिरा झोपल्यानं आपल्या शरीराची जी बायोलॉजिकल क्लॉक असते ती व्यवस्थित राहत नाही. परिणामी शरीराची नीट दुरुस्ती होत नाही आणि झोपेत शरीर टाकाऊ आणि विषारी घटक बाहेर टाकण्याची जी प्रक्रिया असते ती व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शरीर आजारी तर पडतंच, शिवाय मानसिक आजार सुद्धा वाढण्याची शक्यता वाढत असते. आठवी वाईट सवय ती म्हणजे घाईघाईने आणि उभे राहून घटाघटा पाणी पिणं. मित्रांनो, आयुर्वेदानुसार उभं राहून पाणी पिल्यानं वात आणि कफ या दोषात बिघाड होतो, ज्यामुळे अनेक आजार वाढू शकतात. आयुर्वेदात असं म्हटलं आहे की उभं राहून किंवा झोपून कधीही पाणी पिऊ नये, त्याचा पचन संस्थेवर वाईट परिणाम होतो आणि त्यामुळे पोटाच्या, किडनीच्या, हाडांच्या आणि हृदयाच्या देखील समस्या वाढू शकतात. त्यामुळे पाणी हे नेहमी खाली बसून आणि घोटघोट करूनच प्यायला हवं. मित्रांनो, वर चर्चा केलेल्या या सवयी अगदी छोट्या छोट्या आणि लहान जरी वाटत असल्या तरी त्याचे दुष्परिणाम मात्र खूप मोठे आणि दीर्घकालीन असू शकतात. जर आपण आरोग्याकडे गांभीर्यानं पाहत असाल तर या सवयी आजच आपण बदलायला हव्यात आणि शरीरासोबत मनाला देखील आपण स्वस्थ ठेवायला हवं. आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.